नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी एकदम हटके पद्धतीची चीझी कॉर्न रेसिपी. अगदी झटपट आणि एकदम चीझी, लहान मुलांच्या टिफिनमध्ये, संध्याकाळच्या स्नॅकमध्ये एकदम परफेक्ट. चला तर मग मंडळी, सुरू करूया लहान मुलांसाठी एकदम हटके पद्धतीची झटपट तयार होणारी चीझी कॉर्नची रेसिपी. त्यासाठी येथे मी दोन मक्याच्या कणसांचे दाणे काढून घेतले आहे. आता आपण ही मक्याची दाणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण स्वीट कॉर्न बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका पॅनमध्ये दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. पाणी छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले मक्याचे दाणे टाकून घेणार आहोत. सर्व मक्याचे दाणे पॅनमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण हे एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण या पॅनवर झाकण ठेवून ह्या मक्याच्या दाण्यांना चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटांनंतर आता आपण मक्याच्या दाण्यांवरचे झाकण काढून घेऊ व आपली मक्याची दाणे चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपली मक्याची दाणे चांगल्या प्रकारे शिजली गेली आहेत. आता आपण या मक्याच्या दाण्यांमधील सर्व पाणी काढून घेऊ. आता आपले चीझी कॉर्नसाठी लागणारे स्वीट कॉर्न बनवून झाले आहे. आता आपण चीझी कॉर्न बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी त्याच पॅनमध्ये दोन टेबलस्पून बटर टाकून घेत आहे. याआधीसुद्धा मी कॉर्नच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपले बटर छान प्रकारे मेल्ट झाले आहे. आता आपण यामध्ये चार ते पाच बारीक कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या टाकून घेऊ. आता आपण या लसूण पाकळ्या एक सेकंद चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. एक सेकंद लसूण पाकळ्या चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मैदा टाकून घेणार आहोत. मैदा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण हा मैदा बटरमध्ये एक मिनिट चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या फ्लेवर स्टुडिओ या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकतात आता आपला मैदा छान प्रकारे तळला गेला आहे. आता आपण या मैद्यामध्ये अर्धा ग्लास दूध टाकून घेणार आहोत.
दूध टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनटं हे सतत हलवत राहून याचा व्हाईट सॉस तयार करून घेऊ. आता आपल्या चीझी कॉर्नसाठी लागणारा व्हाईट सॉस बनवून तयार आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले स्वीट कॉर्न टाकून घेणार आहोत. व्हाईट सॉसमध्ये स्वीट कॉर्न टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले कांद्याचे तुकडे टाकून घेणार आहोत. कांद्याचे तुकडे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण यामध्ये मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ. शिमला मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, half teaspoon chilli flakes, half teaspoon oregano, chilli flakes oregano टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये एक चीज क्यूब किसून टाकून घेणार आहोत. येथे मी प्रोसेस चीजचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोझरेला चीजचा सुद्धा वापर करू शकता. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण दोन मिनिटांसाठी हे चीज चांगल्या प्रकारे मेल्ट करून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपले चीज छान प्रकारे मेल्ट झाले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. कशी वाटली मग तुम्हाला ही हटके चीझी कॉर्न रेसिपी? तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा व त्याचसोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचसोबत अशा सोप्या व स्वादिष्ट रेसिपींसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत राहा. तर चला तर मग पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.